नमस्कार. केवळ पंधरा मिनिटामध्ये आपण लठ्ठपणा गायब करू शकता. ऐकून आश्चर्य वाटलं ना? पण होय, हे सत्य आहे. आपण पंधरा मिनिटामध्ये आपण लठ्ठपणा गायब करू शकतो, अगदी चमत्काराप्रमाणे, अगदी जादूप्रमाणे. पण अट एवढीच आहे, रोज सकाळी उठून पंधरा मिनिटे नाडीशोधन प्राणायाम करा आणि आपला लठ्ठपणा एका महिन्यामध्ये कमी होईल. माऊली, लठ्ठपणाच गायब होत नाही तर शरीरातील बहात्तर हजार नाड्या या नाडीशोधन प्राणायामामध्ये त्यातला अवरोध दूर केला जातो. म्हणून हृदयविकाराचा झटका सुद्धा येण्याचा धोका कमी होतो. म्हणून रोज पंधरा मिनिटे प्राणायाम करा, नाडीशोधन प्राणायाम करा आणि निरोगी राहा आणि लठ्ठपणा पंधरा मिनिटात गायब करा. डावीतून श्वास भरून घ्या, उजवीतनं सोडा, उजवीतनं घ्या आणि डावीतनं सोडा. यालाच आपण नाडीशोधन म्हणतो. धन्यवाद.